गोव्यातील मुलींनो इकडे लक्ष द्या. गोवा किंवा सिंधुदुर्ग हे या मुलाला चालतं. जात खारवी आहे, खारवी मराठा, म्हणजे दर्यावरती जे खलाशी वर्ग राहतात ते. हा मुलगा गोव्यातील आहे, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमधला आहे. शिक्षण दहावी आहे त्यांचं आणि रूम आणि बाईक त्यांनी भाड्याने देतात ते लोक. त्यांचं स्वतःचं आर सी सी घर आहे, म्हणजे वर आणि खाली असं. आणि त्यांचा व्यवसायातून टोटल व्यवसायातून तीस हजार त्यांचं इन्कम होतं. त्यांनी एक सरासरी इन्कम दिलं इथे, पण जास्त होतं किंवा कमी होतं, शेवटी कसं धंद्यानुसार असतं. पण त्यांचा स्थायी मालमत्ता पण बऱ्यापैकी आहे व्यवस्थित. तर जी कोण वधू असेल त्या त्या वधूने त्यांना डायरेक्ट कॉल करायचा आहे मुलाला. नवरा मुलाचा संपर्क जो दिला आहे नव्वद अकरा एकाहत्तर बेचाळीस सहासष्ट हा जो नंबर आहे तो नवरा मुलाचा नंबर आहे. डायरेक्ट त्यांना कॉल करून त्यांना त्यांच्याशी बोला, म्हणजे जेणेकरून तुम्हाला अधिक माहिती मिळेल. आणि जर कोणाला जर आमची माहिती आवडत असेल, म्हणजे आम्ही जे डायरेक्ट देतो नंबर वधू किंवा वराचे, हे जर कोणाला आवडत असेल तर त्यांनी शेअर करायचं आहे. कारण आम्ही प्रामाणिकपणे डायरेक्ट नंबर शो करतो आहे. कारण कुठलेही मंडळ नंबर तर सोडाच, तर पेमेंट घेतल्यानंतर जाग पण करत नाही, तर आम्ही ते करत नाही आहे. डायरेक्ट नंबर आम्ही शो करतो आहे. त्यामुळे कसं, जर कोणाला आमचं काम आवडत असेल तर जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. आणि जर कोणाला जाहिरात द्यायची असेल तर जाहिरातीसाठी खालती माझा नंबर दिलेला आहे. पण खाली जो नंबर आहे अमोल गावडे, त्याच्या बाजूला जो नंबर आहे तो माझा आहे. आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. आणि मुलींनो, तुम्हाला जर हा मुलगा चालत असेल तर तुम्ही डायरेक्ट त्या मुलाला जो नवरा मुलाचा संपर्क असं लिहिलं आहे तिथे त्याला डायरेक्टली कॉल करायचं आणि सविस्तर माहिती घ्या. आणि एकमेकांची म्हणजे तुम्ही खात्री करा, एकमेकांची विचारपूस करा आणि तुम्ही लग्न करा. लवकरात लवकर लग्न करायचं आहे. लग्नाचा सीझन आहे, भरपूर लग्न जुळत आहेत. काल तर प्रचंड लग्न होती, त्यामुळे कसं सगळ्यांनी पटापट उचल घ्या आणि पटपट लग्न करायचं आहे सगळ्यांनी. हां, धन्यवाद.